स्पर्श प्रेमाचा अंतिम भाग. विशाल रूममध्ये गेल्यावर विद्या ही झोपायला जाते. विशाल मात्र रूममध्ये जाऊन विद्या जे बोलली त्याचा आणि भूतकाळाचा विचार करत असतो. सकाळ होते तरी विशाल विचारातच गुंतलेला असतो. सकाळ झाल्याचं लक्षात येताच तो रूममधून बाहेर पडतो. तनू, विद्या आणि आरती हॉलमध्येच बसलेले असतात. विशाल त्यांच्याकडे बघतो आणि त्या काही बोलायच्या आत परत बेडरूममध्ये जाऊन बसतो. आरती, विद्या आणि तनू खूप अपसेट होतात. विद्या, दादा परत पहिल्यासारखा वागायला लागेल का? आरती तिला समजावत, एवढं उदास नको होऊ, आपण त्याला तसं होऊ द्यायचंच नाही, पण आता त्याला थोडा वेळ दे. विद्याला समजावतो पण तिला पण टेन्शन आलेलं असतं. तिघी टेन्शनमध्येच बसलेल्या असतात. तेवढ्यातच विशाल तयार होऊन त्यांच्या जवळ येतो. विशाल, अरे असं का बसलात? आज शॉपिंगला जायचं विसरलात की काय? जा तयार होऊन या पटकन, मग निघू आपण. तिघीही त्याच्याकडे कन्फ्यूज होऊन बघत असतात. विशाल बोलतो ते लक्षात येतं. तो त्याच्याजवळ जाऊन बसतो. विशाल बोलतो, असं काय बघताय? आपल्याला शॉपिंगला जायला उशीर होतोय. तिघी त्याच्याकडे तशाच बघत असतात. दादा, तू अपसेट नाही ना? न राहून विद्या बोलतेस. विशाल, नाही, मला माहीत आहे तुम्ही माझ्यासाठी जे काही मागत आहात ते फक्त माझ्यासाठी. मला अजून थोडा वेळ द्या, मी तुमची भाऊबीज देईन, पण थोडं तुम्हाला थांबावं लागेल, कारण मी माझ्या बहिणींसाठी कोणालाही वहिनी बनवून आणू शकत नाही. तुमची वहिनी शोधायला वेळ लागेल ना थोडा. चला आता आवरा, निघायचं आहे आपल्याला. हे ऐकताच तिघी खूप खुश होऊन रेडी व्हायला लागतात. सगळे ठरल्याप्रमाणे शॉपिंगला करायला जायला निघतात. शॉपिंग करताना आपल्या कपलचा रोमॅन्स चालूच असतो. अमर तनूला शॉपिंग करायला हेल्प करत असतो. आरती आकाशला विचारत असते आणि मध्येच तनूसाठी ड्रेस चूज करायला अमरसोबत सुद्धा भांडत असते. रंजू कन्फ्यूज होऊन ड्रेस बघत असते तर अवी तिला सजेशन देत असतो. वीर आणि रोशनी त्यांच्याच जगात जगत असतात. कोमल विशालचं सजेशन घेण्याचा प्रयत्न करत असते. विद्या बराच वेळ इकडे तिकडे बघते. शेवटी न राहून ती चिडून बोलते, विद्या, it's not fair यार. सगळे आपल्या पार्टनर सोबत बिझी आहेत. माझ्यासारख्या सिंगलचा विचार करा जरा. तुम्हाला सगळ्यांना बघून वाटतं मला पण पार्टनर शोधायला हवा. कुठं असेल काय माहीत बिचारा. तनू, बिचारा का गं म्हणालीस? आरती, अगं विद्याचे नखरे झेलणारा बिचाराच असेल ना.
यावर सगळे हसले. विशाल मात्र तिचा कान ओढत बोलतो. विशाल बोलतो, खूप हौस आहे का पार्टनर शोधायची? विद्या, दादा नाही रे, मी जोक केला. कान सोड ना, दुखतोय. आणि तू आहेस की माझे नखरे उचलायला, मग मला पार्टनरची काय गरज? असं बोलताच विशाल तिचा कान सोडतो आणि तिला शॉपिंगला हेल्प करतो. मुलीची शॉपिंग झाली की मुलाची शॉपिंग करतात. थकून सगळे डिनरसाठी हॉटेलमध्ये जातात. अवी, यार पूर्ण दिवस गेला या मुलीच्या शॉपिंगमध्येच. तेवढ्यातच रंजू त्याच्या पाठीत धपाटा देते आणि बोलते, तुम्हारी भी शॉपिंग की है. अवी पाठ सोडत बोलतो, हां. अरे मी तर फक्त एवढंच म्हणत होतो की आमची शॉपिंग लगेच झाली, मग शॉपिंग केल्यासारखं वाटलंच नाही. तुमची शॉपिंग करताना वाटलं लग्नाची शॉपिंग करतोय. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना हसू येतं. रंजू मात्र त्याच्याकडे रागाने बघत असते. तो घाबरून कान पकडतो आणि सॉरी बोलतो. विषय बदलण्यासाठी तो वीरकडे बघतो आणि बोलतो, अवी, अरे पण नवरी नवरदेवांची शॉपिंग झाली की नाही, की अजून काही घ्यायचं बाकी आहे? वीर, हम दोनों की शॉपिंग हो गई है. पुढची प्लॅनिंग करत सगळे जेवण करतात. लग्नाची शॉपिंग तर सगळ्यांनी मिळून केली, पण जेव्हा पाहुण्यांची लिस्ट बघितली तर रोशनीकडून फक्त तिची फॅमिली होती. वीर आणि रोशनीचे कॉमन फ्रेंड्स येणार होते. वीर रंजूचा भाऊ म्हणून मुली सगळ्या वीरकडून आणि मुलं सगळी रोशनीकडून तयारी करणार असं ठरलं होतं. सगळे कार्यक्रम एकत्र करायचं ठरलं. पहिलं साखरपुडा, मग मेहंदी आणि संगीत सोबतच एकाच दिवशी होणार होती. मग लग्न. सगळे मिळून तयारी करत होते. साखरपुड्याच्या दिवशी सगळी तयारी करून मुले तयार होऊन हॉलमध्ये आलेले होते. मुली अजून आल्या नाही म्हणून सगळे वाट बघत होते. सगळे पाहुणे पण आले होते. अवी, अरे कुठं राहिल्या सगळ्या मुली? किती वेळ घेताय तयार व्हायला, जसा की त्यांचाच साखरपुडा आहे. रोशनी तर कधीची तयार होऊन बसलेली आहे रूममध्ये. अमर, मुलींना वेळ तर लागणारच ना. अवी, अरे पण किती वेळ? तो पुढं काही बोलणार तेवढ्यातच अमर त्याला मागे बघण्याचा इशारा करत बोलत होता. अरे मुलींना वेळ लागतोय आणि त्या आपल्यासाठीच एवढ्या तयार होतात ना. अवीला काही समजत नाही म्हणून तो बोलता बोलता मागे वळतो. अरे तरी किती वेळ घ्यायचा तयार व्हायला? मागेच बघतास. तो बघतच राहतो. रंजू त्याच्या मागे रागात थांबलेली असते, पण ती इतकी सुंदर दिसत असते की ती चिडली आहे की नाही तो विसरतो आणि तिच्याकडे बघतच राहतो. रंजू त्याचा कान ओढत त्याला भानावर आणते आणि बोलते. रंजू, क्या बोला तुमने? रागात विचारते. अवी भानावर येत बोलतो, कुछ नहीं, मैं तो बोल रहा था तुम सब हमारे लिए कितनी तैयार हो रही हो. रंजू वाकडं तोंड करत रुसून बोलते.
तुम्हारे लिए कौन तैयार हुआ है? मेरे भाई की सगाई है, इसीलिए तैयार हुई हूँ, बोलून तिथून निघून जाते. अवी तिचा रुसवा काढण्यासाठी तिच्या मागे जातो. बाकी मुलं त्याला हसतात. अमर, याचं काही खरं नाही आता. आकाश, तुझंही काही खरं नाही, असं बोलत तनू ज्या दिशेने येत असते त्या दिशेला बघायला सांगतो. अमर तनूला बघताच छातीवर हात ठेवतो आणि मागे पडायला लागतो. तेवढ्यातच तनू त्याचा हात पकडते. तनू घाबरून त्याला विचारते, काय झालं, बरं वाटत नाही का? अमर, माझी तनू आज इतकी सुंदर दिसते की तुला बघताच थोडा वेळ माझे हृदयांचे ठोके थांबले. हे ऐकताच तनूचे गाल लाजून लाल झाले होते. ती लाजून तिथून निघून जाते. आकाश त्याच्या खांद्यावर हात ठेवत काही बोलणार तेवढ्यातच त्याचं लक्ष आरतीकडं जातं. तोही तिच्याकडे बघतच राहतो. ती त्याच्यासमोर येऊन थांबते, तरीही तो काही बोलत नाही म्हणून तिला राग येतो. पण काही बोलण्यासाठी तो भानावरच नसतो. आरती बराच वेळ वाट बघते, पण तो काहीही बोलत नाही. तिलाही राग येतो. ती चिडून बोलते, कशी दिसते हे पण नाही सांगू शकत. रागात निघून जाते. तिच्या रागात बोलताना आवाज ऐकून तो भानावर येत बोलतो, खूप छान दिसते. पण तेवढ्यात ती निघून गेलेली असते. विशाल थोडं लेट झालं बोलायला, त्याच्या खांद्यावरून हात ठेवत बोलतो. आकाश बोलतो, आता काही खरं नाही माझं. यावरून खूप दिवस एकवेल तुझी बहीण, डोक्याला हात लावत बोलतो. तेवढ्यातच कोमल आणि विद्या तिथे येतात. विशाल कोमलला बघून बघतच राहतो. विद्याला भानावर आणत विचारतो, दादा कशी दिसते? विशाल कोमलकडे बघत बोलतो, खूप सुंदर. विद्या त्याच्या हाताला मारत बोलते, मी कशी दिसते विचारलं. विशाल भानावर येत विद्याकडे बघतो आणि बोलतो, मी पण तुझ्याबद्दलच बोलत होतो. आणि लगेच कोमलकडे बघतो. कोमल लाजून तिथून निघून जाते. विद्याही विशालच्या हातावर मारून निघून जाते. जाता जाता ती एक व्यक्तीला धडकते आणि पडणार तेवढ्यातच ती व्यक्ती तिला कमरेला पकडतो. थोडा वेळ दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. विद्या भानावर येत त्या व्यक्तीला लांब ढकलते आणि त्याच्यावर ओरडायला सुरू करते. विद्या, ओ मिस्टर, बघून नाही चालता येत का? पहिलं धडकता, मग त्या बहाण्याने मुलींना हात लावता. ती चिडलेली बघून ती व्यक्ती पण बोलायला चालू करते. ती व्यक्ती, ओ मिस, चुकून धडकलो, तुमचंही लक्ष नव्हतं, चुकी तुमचीही आहे, मला पण चांगलं संस्कार भेटले म्हणून मी पहिलं सॉरी बोललो.
पण असं काही मी ऐकून घेणार नाही. विद्या, तुम्ही स्वतःला समजता काय? पहिलं धडकता, मग सॉरी असं बोलता की उपकार करताय का सॉरी बोलून? विद्याच्या भांडणाचा आवाज ऐकून पूर्ण ग्रुप तिथं येतो. विशाल, काय झालं विद्या, का बरं चिडली? विद्या, दादा हा पहिलं मला धडकला आणि आता सॉरी असं बोलतोय, जसं उपकार करतोय माझ्यावर. विशाल त्याला काही बोलणार तेवढ्यातच जय तिथे येतो. वीर, क्या हुआ गाईस? नंतर ती व्यक्तीकडे बघून बोलतो, अरे जय, बहुत जल्दी आए हो भाई. त्याला मिठी मारत बोलतो. ती व्यक्ती म्हणजे जय. क्या करूँ, तुम शादी में बिजी हो तो सारा वर्कलोड मुझ पर ही आया है. वीर बाकी ग्रुप सोबत ओळख करून देतो. गाइस, ये मेरा बेस्ट फ्रेंड और मेरा बिजनेस पार्टनर भी है जय, और जय ये मेरे न्यू फ्रेंड्स है अवी, विशाल, आकाश, अमर, तनु, आरती, कोमल और हे विद्या. सगळ्यांनी ओळख करून देतो. रंजू और रोशनी को तो तुम जानते हो. सगळे हाय बोलतात. विद्या मात्र जयवर चिडलेलीच असते म्हणून तिथून निघून जाते. वीर विचारतो, इसे क्या हुआ है? विशाल, कुछ नहीं, छोड़ो वो सब, तुम रेडी हो तो सगाई की रस्म कर ले. वीर, मैं तो कब से रेडी हूँ, कोई आया ही नहीं बुलाने तो मैं खुद आ गया. सगळे त्याचं बोलणं ऐकून हसतात. मग त्याला स्टेजवर घेऊन जातात. मुली रोशनीला घेऊन येतात. दोघे एकमेकांना अंगठी घालतात. वीर आणि रोशनीने एकमेकांना अंगठी घातली. दोघे स्टेजवर बसून फोटो काढत होते. बाकी ग्रुपने पण त्यांच्यासोबत फोटो काढले. त्यानंतर ग्रुपचा डान्स चालू झाला. सगळे आपल्या पोझिशनमध्ये उभे राहतात. सगळ्यांचा परफॉर्मन्स झाल्यावर विशाल स्टेजवर जातो आणि सगळ्या पाहुण्यांना बोलतो, thank you. आता आज यांचा स्पेशल डे आहे, त्यांचा एक डान्स झालाच पाहिजे ना. असं बोलून वीर आणि रोशनीला स्टेजवर उभा करतो. म्युझिक चालू होतं आणि ते दोघे बाकी सगळं विसरून फक्त त्या गाण्यात हरवून डान्स करत असतात. गाणं सिंपल तरी वीर आणि रोशनी एकमेकांत हरवलेले असतात. सगळ्यांच्या टाळ्यांच्या आवाजाने दोघे भानावर येतात. अशा प्रकारे दोघांच्या डान्सनंतर कार्यक्रम संपतो. सगळे उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करत असतात. काही कपलचा काम करताना रोमांस चालूच असतो, तर काहीचं काम करताना भांडण चालूच असतं. विद्या आणि जय पण काम करताना एकमेकांसमोर आले की रागाने तोंड वाकडं करून बाजूला जात असतात. विद्याला जयचा राग येत असतो, पण तिचा रागावलेला चेहरा जयला खूप आवडत असतो. तो मुद्दाम काम करताना तिच्या समोर येत असतो. काम आवरून सगळे सोबत डिनर करतात.
जय सगळ्यांमध्ये चांगला मिक्स झालेला असतो. दुसऱ्या दिवशी संगीत आणि मेहंदी असते. सगळे पाहुणे आल्यावर अवी आणि रंजू स्टेजवर जातात. अवी, आज या संगीत सेरेमनीसाठी आलेल्या सगळ्यांचे आभार. जास्त टाईम न घालवता संगीतला सुरुवात करूया. रंजू, आज हम सब वीर और रोशनी के संगीत में कुछ डांस करने वाले हैं, तो शुरू करते हैं. म्युझिक स्टार्ट होतं. विशाल डान्स झाल्यावर तिथून बाहेर गार्डनमध्ये जातो. कोमल त्याच्या मागे जाते. त्याला त्याचा स्वतःचाच राग येत असतो. तो जोरात तिथल्या एका भिंतीवर हात मारतो. कोमल त्याला बघून थोडं घाबरते. नंतर हिंमत करून त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलते. विशाल भानावर येतो. स्वतःला सावरत मागे वळतो आणि बोलतो, मला थोडा वेळ एकटं राहायचं आहे, please leave me alone. Komal घाबरत असते, पण धाडस करून स्वतःशीच बोलते, आता नाही तर कधीच नाही. कोमल विशालला बोलते, का स्वतःला अजून त्रास करून घ्यायचाच आहे का? विशाल, काय करायचं ते माझं मी बघेल. राग आवरत बोलतो. कोमल, तू स्वतःला त्रास करून घेऊ शकतोस, ती तुझी चॉईस आहे. पण मला तुझा त्रास होताना बघून तुझ्या बहिणींना, मित्रांना आणि मला त्रास होतोय त्याचं काय? आम्हाला सगळ्यांना त्रास द्यायचा ही पण तुझी चॉईस आहे का? विशाल यावर काही बोलत नाही. कोमल, तुझ्या बहिणी, मित्र सगळे तू पास्टमधून बाहेर यावं यासाठी रोज देवाकडे प्रार्थना करतात, पण तुला त्यातून बाहेर यायचंच नाही. विशाल, तुला काय वाटतं मला आवडतं त्यांना त्रास द्यायला? त्याच्यासाठी नेहमी खुश राहण्याचा प्रयत्न करत असतो मी. कोमल त्याचं बोलणं थांबवत बोलत असते, तिथून तू त्यांना दुखावतो. आमची सगळ्यांची इच्छा आहे की तू आमच्यासाठी नाही स्वतःसाठी खुश राहावं, पण स्वतःला त्रास करून घेतो आणि आम्हाला पण दुःख देतो. विद्या, तनू आणि आरती किती प्रयत्न करतात तुझ्यासाठी, पण तू मात्र ठरवलं आहे त्यांना दुःखी करायचं. विशाल, मला नाही कोणाला दुःखी करायचं, पण मी नाही विसरू शकत काही. कोमल, तुला आम्ही विसरायला नाही सांगत, रियालिटी एक्सेप्ट कर. पहिलं प्रेम विसरणं शक्य नाही आणि ते विसरून पण नको, पण आयुष्यात नेहमी पुढं जायला हवं ना. तिची जागा तुझ्या आयुष्यात कोणी नाही घेऊ शकत, पण दुसऱ्या व्यक्तीला तू तुझ्या आयुष्यात थोडी जागा नाही देऊ शकत का? ती आता तिथं कुठं असेल, तुला असं बघून तिलाही त्रास होत असेल ना? ती थोडा वेळ शांत होतो. तो काहीच बोलत नाही. हे बघून ती पुढं बोलते, कोमल, मी तुझ्यावर प्रेम करते. माझं पहिलं प्रेम आहेस तू. मला असं कधीच नाही वाटलं की तू तुझं पहिलं प्रेम विसरून माझ्यावर प्रेम करावं. मला नेहमी एवढंच वाटतं की तू तुझ्या लाईफमध्ये मला पण थोडी जागा द्यावी. तिच्या इतकं प्रेम नाही केलं तरी चालेल, बस माझ्या प्रेमाला एक्सेप्ट कर, तरी मी त्यात आयुष्यभर खुश राहील. पण तुझ्यासारखंच माझं पण पहिलं प्रेम अर्धवट राहणार आहे असं वाटतं मला. हे बोलताना तिच्या डोळ्यात पाणी येतं. शेवटी डोळे पुसून ती तिथून परत पार्टीत हॉलमध्ये निघून जाते. ती गेल्यावर विशाल खूप वेळ तिच्या बोलण्यावर विचार करत असतो. पार्टी हॉलमध्ये सगळे मेहंदी काढत असतात. कोमल पण त्याच्यासोबत मेहंदी काढायला बसते. विद्या रोशनीच्या मेहंदीमध्ये वीरचं नाव टाकलेलं असतं. मेहंदी काढणारी हो म्हणते. विद्या पण, मुलींनी का पार्टनरचं नाव लिहावं लागतं, मुलं का नाही लिहित? आरती. विद्या, मुली मुलावर जास्त प्रेम करतात म्हणून मेहंदीमध्ये नाव लिहितात. विद्या, म्हणजे मुलांचं प्रेम कमी असतं का? अमर, असं काही नाही, मुलं पण खूप प्रेम करतात. आकाश, हो ना, आम्ही प्रेम करतो पण प्रत्येक वेळेस दाखवत नाही. वीर, ये तो सच है कि हम भी बहुत प्यार करते हैं और इसीलिए हमने भी मेहंदी निकाली है. त्यानंतर सगळे मुलं त्यांचे हात पुढं करतात. त्यावर त्यांनी त्यांच्या पार्टनरच्या नावाचं पहिलं अक्षर लिहिलेलं असतं. मुली ते बघून खूप खुश होतात. मुलीच्या हातावर मेहंदी काढून झालेली असते, पण आता सगळ्यांना भूक लागलेली असते. आरती, अरे मेहंदी तर काढली, पण आता खूप भूक लागलेली आहे. तेवढ्यातच सर्व मुलं जेवण घेऊन त्यांच्या पुढे येतात. विद्या, अरे जेवण घेऊन आलात, पण आम्ही खाणार कसं? जय चपातीचा एक घास तिच्या पुढं करत बोलतो, गुलाम आपकी खिदमत में हाजीर है. सर्व मुलं त्यांच्या पार्टनरला खाऊ घालत असतात. विद्याला जयवर राग आलेला असतो, म्हणून ती म्हणते, मी उपाशी राहील पण तुझ्या हातून नाही खाणार. जय, बाकी सगळे जेवताय, तू खरंच उपाशी राहशील? त्या दोघांची भांडणं चालूच असते. सगळ्यांचं त्यांच्याकडे लक्ष असतं. कोमलला खाऊ घालायला कोणी नाही हे त्याच्या लक्षात येत नाही. विशाल बराच वेळ बाहेर विचार करत असतो. शेवटी बाकी ग्रुपमध्ये येतो. आत येताच त्याचं लक्ष कोमलकडं जातं. ती जे काही बोलली होती हे सगळं त्याच्या डोक्यात फिरत असतं. तो स्वतःशी काहीतरी ठरवून आत आलेला असतो. नंतर विद्या आणि जयच्या भांडणाने तो भानावर येतो. सगळे त्यांच्या पार्टनरला खाऊ घालत आहे, पण कोमलला खाऊ घालायला कोणीच नाही हे त्याच्या लक्षात येतं. तो जेवणाचं ताट घेऊन कोमलसमोर येतो. तो कोमलसमोर जाताच सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडेच जातं. सगळे शांतपणे त्याच्याकडे बघत असतात. विशाल हातात चपातीचा एक घास घेऊन कोमलला बोलतो, सॉरी, मला कोणालाच हर्ट करायचं नव्हतं. मी नकळत सगळ्यांना हर्ट करतोय. तू बरोबर बोललीस, मला पास्ट विसरायचं नाही, एक्सेप्ट करायचं आहे. त्यासाठी मला तुझी हेल्प हवी आहे. मला स्वतःला अजून एक चान्स द्यायचा आहे. मला तो चान्स तुझ्यासोबत घ्यायचा आहे.
मला एक चान्स देशील का? मला पास्ट एक्सेप्ट करून पुढं जायला हेल्प करशील का? घास कोमलच्या तोंड समोर नेत बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून सगळे कोमलचा रिप्लायची वाट बघत असतात. कोमलच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तिला काय बोलावं सुचत नाही. ती फक्त मान होकारार्थी हलवते आणि त्याच्या हातून घास खाते. सगळे खूप खुश होतात. Vidya, I am so happy for you दादा. विशालला मिठी मारते. आरती विद्याला बोलते, अगं सांभाळून, तुझी मेहंदी खराब होईल. विद्या, हो सॉरी, विसरले मी मेहंदी लावलेली आहे. पण दादा असं कोणी प्रपोज करतं का जेवणाचं ताट हातात घेऊन? कोमल, तू पण लगेच कसं हो म्हणाली गं? कोमल, बरोबर आहे तुझं, पण मी त्याला हेल्प करायला हो म्हणाले. त्याने प्रपोज कुठं केला अजून? केलं तरी मी लगेच थोडी ना हो म्हणेल. आधी बघावं लागेल खरंच तो पास्ट एक्सेप्ट करतो की नाही, अजून पास्टमध्ये जगतो. तनू, बरोबर आहे कोमलचं. विशाल, जरी आमचा भाऊ असला तरी हा तुझ्या आयुष्याचाही प्रश्न आहे, म्हणून आम्ही तुझ्यासोबत आहोत. कोमलला बोलली. आकाश, चला आता जेवण करून घ्या, सगळे दमले असणार, खूप उशीर झालेला आहे, जेवण करून आराम करा. वीर, हाँ यार कल शादी है, मैं नहीं चाहता मेरी शादी में सब नींद में हो, अच्छे से रेस्ट करो, कल सब फ्रेश दिखने चाहिए. आरती, हे आमच्या सगळ्यांचा विचार करून बोलतो की रोशनीचा? वीरला चिडवत असतो. तिचं बोलणं ऐकून रोशनी लाजते. वीरला पण लाज येते, पण तो अडखळत बोलतो, मैं तो सबके बारे में सोच रहा था. यावर सगळे हसतात. जेवण करून झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी सगळे तयार होऊन लग्नाची तयारी करत असतात. लग्नाची तयारी व्यवस्थित झाली की नाही चेक पण करत असतात. मुली सगळ्या तयार होऊन वरातीत सामील होतात. मुलेही त्यांच्यासोबत सामील होतात. पण थोड्या वेळात लगेच नवरदेवाच्या स्वागताची तयारी करायला येतात. वीर आणि रोशनीचं लग्न होतं. ते सर्व मोठ्याचे आशीर्वाद घेतात. मग आपली गँग त्यांना गिफ्ट देते. रंजू, भाई हम सबने तुम दोनों के लिए ये सरप्राइज प्लान किया है. 10 दिन honeymoon in Switzerland. I am hope you like it. त्याला गिफ्ट देत म्हणते. वीर सगळ्यांकडे बघून बोलतो, इसकी कोई ज़रूरत नहीं थी. आप सबने हमारी शादी करवाने के लिए जो कुछ किया वो बहुत है. विशाल, फ्रेंड्स होते ही हेल्प करने के लिए, अब ज़्यादा मत सोचो. वीर आणि रोशनी सगळ्यांना मिठी मारतात. रोशनीची बिदाई होते. मुली बिदाईमध्ये खूप रडतात. मुलं त्यांना गप्प करण्याचा प्रयत्न करत असतात. सगळे बाहेर आहेत हे बघून जय विद्याला हॉलमध्ये घेऊन जाते. विद्या रडण्याच्या मूडमधून अग्री मूडमध्ये जाते.
डोळ्यातून पाणी येत असतं तरी त्याला ओरडते, काय आहे, का घेऊन आला मला इथे? जय थोडा वेळ तिच्या डोळ्यात बघतो. तो हळूच तिचे डोळे पुसतो आणि म्हणतो, या डोळ्यात अश्रू चांगले नाही दिसत, फक्त खोडकरपणा आणि हसू चांगलं दिसतं. विद्या काही वेळ त्याच्या डोळ्यात हरवून जाते. दोघे थोडा वेळ एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. विद्या भानावर येत काही बोलणार तेवढ्यातच जय तिच्या ओठांवर बोट ठेवतो. ती गप्प होऊन परत त्याच्या डोळ्यात हरवून जाते. जय, तुला जेव्हा पहिल्यांदा पाहिलं मी तेव्हाच तुझ्या प्रेमात पडलो आणि किती प्रेमात पडलो ते इतके दिवस कळलंच नाही. तुझ्यासोबत भांडत माझं प्रेम पण वाढत होतं. आता लग्न झालं, परत तुला भेटायचा चान्स भेटेल की नाही माहीत नाही, म्हणून मनातलं सांगायला इथे घेऊन आलो. परत भेटणं न भेटणं आता फक्त तुझ्या हातात आहे. इथे येण्यापूर्वी माझ्या प्रेमावर विश्वास नव्हता, पण या काही दिवसात तुमच्या सगळ्यांमधील प्रेम पाहिलं आणि प्रेमावर विश्वास ठेवू वाटला. मला माझ्या प्रेमावर विश्वास ठेवायला एक चान्स देशील का? विद्या यावर काहीच बोलत नाही. जय, लगेच उत्तर देणं अवघड असेल. माझी उद्या दुपारची रिटर्नची फ्लाईट आहे. जर तोपर्यंत तुझा कॉल आला तर मी हो समजेल, नाहीतर मी रिटर्न माझ्या जुन्या लाईफमध्ये जाईल. एवढं बोलून तो निघून जातो. विद्या पण त्याच्यावर खूप प्रेम करत असते आणि नंतर त्यांची लाईफ खूप छान चाललेली असते. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.